जय शिवराय मित्रांनो, बांधकाम कामगार योजना या योजनेच्या अंतर्गत जे काही लाभार्थी येतात तर त्या लाभार्थ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षी किती रुपये मिळत असतात याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, दरवर्षी प्रत्येक विद्यार्थ्याला ही स्कॉलरशिप मिळत असते. याच्यामध्ये आपण सर्वप्रथम इयत्ता पहिली ते सातवीमधील जे काही विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षी 2500 रुपये एवढी शिष्यवृत्ती मिळत असते. त्याच्यानंतर आठवी ते दहावीमधील जे काही विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षी 5000 रुपये एवढी शिष्यवृत्ती मिळत असते. याच्यासाठी आवश्यक कागदपत्र तुम्हाला तुमच्या शाळेचा एक बोनाफाईड आणि त्याच्यानंतर 75% हजेरी उपस्थित असलेल्या शाळेचा दाखला.
जर
विद्यार्थी इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये जर शिकत असला तर त्याच्यासाठी 10,000 रुपये एवढी शिष्यवृत्ती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला शाळेचं गुणपत्रक त्या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यानंतर इयत्ता 12वी आणि 11वीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षासाठी तुम्हाला 10,000 रुपये एवढी शिष्यवृत्ती मिळणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला शाळेची गुणपत्रिका 11वी व 10वी या दोन्ही वर्षाची लागणार आहे. त्याच्यानंतर पदवी अभ्यासाकरता प्रत्येक वर्षी तुम्हाला 20,000 रुपये एवढी शिष्यवृत्ती त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच्यासाठी आवश्यक कागदपत्रे मागील शैक्षणिक वर्षाची गुणपत्रिका आणि चालू शैक्षणिक वर्षामधील शाळेचं बोनाफाईड तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यानंतर वैद्यकीय पदवीकरता प्रतिवर्षी 1 लाख रुपये एवढी शिष्यवृत्ती या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्याच्यानंतर अभियांत्रिकीकरण म्हणजे इंजिनिअरचे जर शिक्षण घेत असेल तर 60,000 रुपये एवढी शिष्यवृत्ती त्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्याच्यानंतर शासनमान्य पदविकेसाठी प्रतिवर्षासाठी 20,000 रुपये एवढी शिष्यवृत्ती या ठिकाणी तुम्हाला मिळत असते आणि शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षासाठी 25,000 रुपये एवढी शिष्यवृत्ती तुम्हाला या ठिकाणी मिळत असते. त्याच्यानंतर नोंदणी बांधकामगाराच्या 2 पाल्यांना MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती, म्हणजे जर त्याला 2 मुलं असतील तर त्या दोन्ही मुलांना जे काही कम्प्युटरचा कोर्स असतो त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती असते कम्प्युटर शिकण्याची, तर तो कोर्ससुद्धा या ठिकाणी तुम्हाला मोफत मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण कोणत्या विद्यार्थ्यांना किती शिष्यवृत्ती मिळणार आहे आणि त्याच्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न केले.
जर तुम्ही
बांधकाम कामगार विभागाचे जर लाभार्थी असाल तर तुम्ही आजच हे काम करा, कारण की तुमच्या मुलांना प्रत्येक वर्षी ही शिष्यवृत्ती मिळत असते. आता याच्यासाठी नेमकं ते अप्लाय कसं करायचं, त्याचा लाभ कसा घ्यायचा, त्याचा डॉक्युमेंटचा जे काही PDF असेल ते फॉर्म कसा डाउनलोड करायचा आणि हा फॉर्म संपूर्ण माहिती भरल्याच्या नंतर हा कुठे नेऊन द्यायचा याची सविस्तर माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यानंतर जे लाभार्थ्यांना ज्या ज्या व्यक्तींना याचा लाभ घ्यायचा आहे याची नवीन नोंदणी कशी करायची, याच्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आणि ही नोंदणी तुमची किती दिवसांनी होती याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत प्रत्येक वेळी पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.